अकोले तालुक्याच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी हाती येत आहे. रुंभोडी गावचे सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते रवी मालुंजकर हे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासोबत जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रवी मालुंजकर यांनी कोविड काळात आढावा बैठकीत तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना रेमडेसिवीरवरून जाब विचारल्यानं तसेच अकोले संगमनेरमध्ये छोटा मोठा भाऊ हा दुजा भाऊ का असे प्रश्न विचारल्यामुळे रवी मालुंजकर हे वादाच्या भोवऱ्यात आले होते. त्यानंतर पोलिसांनी त्यांना बाहेर काढले होते.
नाही आणि तुम्ही आमदार साहेबांच्या भोळेपणाचा फायदा घेऊ नका, हे मला सांगायचं तुम्हाला, शब्दामध्ये सांगतो मी तुम्हाला. नाही, तुम्ही काहीतरी कुठेतरी काहीतरी करताय. नाही नाही, तुम्ही काय थांबवता मला? तुम्ही काय थांबवता? तुम्ही बसा खाली. तुम्ही काय थांबवता मला? अहो, वेदना किती आहे? लोक रडतात, आमच्यापाशी लोक रडताय. मी एका गावचा सरपंच म्हणून पण काम करतोय. लोकांच्या वेदना किती हे तुम्हाला काय काय सांगू मी तुम्हाला? मी कॅम्प घेतला गावामध्ये. एक मिनिट थांबा, मला बोलू दे ना. पण मी एक गावामध्ये कॅम्प घेतला, कोरोना म्हणून कॅम्प घेतला. मी 150 लोकांची चाचणी केली. साहेब, मला बोलता साहेब, पण मला माझ्या दुःख वेदना मी बोलते ना, पण माझ्या वेदना मला साहेबांना सांगू द्या. एक मिनिट, मी एक सरपंच म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. ऐका, मीटिंग इथे चालू, ऐका, मीटिंग इथे चालू आणि आमदार साहेबांना आम्ही गेस्ट हाऊसला बसेल. तुमच्या कंपनीला सांगता आमदार साहेब आले म्हणून.
त्यानंतर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि रवी मालुंजकर यांच्यात मोठा दुरावा झाला होता. मात्र रवी मालुंजकर हे आमदार लहामटेंना सोडून बाजूला राहिले होते. मात्र दरवर्षी राष्ट्रवादीचा वर्धापन दिन ते साजरा करत राहिले. पक्षाच्या विरुद्ध स्टेटस टाकल्यानं राष्ट्रवादी युवक तालुकाध्यक्षपदावरून रवी मालुंजकर यांची पक्षानं हकालपट्टी केली होती. रवी मालुंजकरांनी पक्ष काही सोडला नाही, शेवटपर्यंत त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नव्हती. हे सर्व अकोले तालुक्यानं पाहिलं आहे. अनेक धडाडीचे निर्णय, सामाजिक राजकीय कामं यामुळं रवी मालुंजकर हे नेहमीच चर्चेत राहिले आहेत. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि कोविड काळानंतर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या विकास कामाचे अनुभव घेऊन पुन्हा एक रविशेठ मालुंजकर हे आमदार डॉक्टर किरण लहामटेंच्या हातात हात देऊन त्यांच्यासोबत जाणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.